नमस्कार, मी डॉक्टर सतीश शिवाजीराव साळुंके, नशाबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य, जिल्हा संघटक, नाशिक जिल्हा, सामाजिक आयुक्तालय अनुदानित. मित्र हो, मी आज अतिसंवेदनशील विषयाची माहिती देत आहे. 1987 साली राष्ट्रीय संयुक्त संघाने एक 42/112 अन्वये ठराव केला आणि तेव्हापासून 26 जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. त्याच्या मागचा उद्देश एकच की अंमली पदार्थाची तस्करी आणि त्यापासून होणारे दुष्परिणाम यावर जनजागृती व्हावी आणि समाज प्रबोधन होऊन व्यसनाला कुठेतरी आळा बसावा, हा त्यामागचा एक उद्देश होता. आणि 2025 सालाची थीम आहे साखळदंड तोडा, प्रतिबंध उपचार करा आणि पुनर्स्थापित त्यांचं जीवन करा. म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच की व्यसनापासून त्यांना दूर करायचं आहे. जे व्यसनाधीन झालेले आहे त्यांच्यावर उपचार करून परत त्यांना समाजामध्ये इन्व्हॉल्व करायचं आहे. हा त्याच्या पाठीमागचा एक खूप मोठा हेतू. मला सांगायला खेद वाटतो मित्रांनो, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप तरुण आपले अफू, गांजा, चरस, बिडी, सिगारेट, दारू याच्या अधीन झालेले आहे. आपल्याला ही तरुण पिढी ही कुठेतरी आपली सक्षम झाली पाहिजे की ना की व्यसनाच्या आहारी गेली पाहिजे. म्हणून यासाठी आपण काय करू शकतो, तर मी आपणा सगळ्यांना विनंती करतो की आपल्या महाविद्यालयातून, आपल्या शाळेतून, आपल्या ग्रामपंचायतमधून, सोसायटीमधून, विविध आपल्या संस्थांच्या माध्यमातून आपण जनजागृती करून शपथ घेऊया की मी व्यसन करणार नाही, आपल्या परिसरातही व्यसन करू देणार नाही आणि एक व्यसनमुक्त जिल्हा करूया, जेणेकरून आपला नवीन सदृढ असा भारत निर्माण होईल, असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. चला, आपण सगळ्यांनी शपथ घेऊया आणि व्यसनमुक्त भारत करूया. जय हिंद, जय भारत.